हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे आणि जे नवीन असतील त्यांनी पटकन सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा व्हिडिओ ना तुम्हाला कालच येणार होता, पण काल मी ना लाईव्हला आलेले होते, तर त्याच्यामुळे ना हा व्हिडिओ येऊ शकला नाही, कारण खूप उशीर झालेला होता. तसं मी लाईव्हमध्ये सांगितलंच की जर खूप वेळ उशीर झाला तर हा व्हिडिओ येणार नाही म्हणून. तर असो, तर हा व्हिडिओ सोमवारचा आहे आणि तसं म्हणायला गेलं तर दोन व्हिडिओ तुम्हाला आज एकत्र आलेले आहेत, सोमवार आणि मंगळवार. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व काही लक्षात येईल. तर सोमवारचा उपवास होता ना, तर त्याच्यासाठीच मी फराळ बनवत होते. काय बनवत होते ते पण मी तुम्हाला सांगतेच.
तर बा बटाट्याची भाजी बनवून झाली, मशीन लावायची आहे अजून मला, म्हणून म्हटलं की उपवासाच्या उपवासाची बटाट्याची भाजी आणि रा राजगिरे पिठाची भाकरी बनवून घ्यावी पटकन. आणि फोडणीचा भात बनवला रात्री, मसाले भात, तर तो पण आहे, तो पण गरम करायचा आहे. तर आज माझा उपवास सोमवार आहे, तुम्हाला म्हटलंच मी. आणि म्हटलं की आता चला नीलला ना मी राजगिऱ्याचं पीठ आणायला सांगितलेलं, म्हटलं की तो येतोय तोपर्यंत भाजी बनवून घेऊया. त्याची वाट बघितली बघितली आणि भाजी वगैरे बनवून झाली, ते येऊन बसली तरी येईना झालाय. आला तर राजगिऱ्याचं पीठ आणायला सांगितलेलं, तर इथून दुकानापर्यंत जाईपर्यंत विसरला की काय आणायचं, एवढा त्याचा विसरभोळेपणा. आणि तिथे जाऊन विचार करत होता की काय आणायचं आहे, पीठ आणायचं आहे की वरीचे तांदूळ आणायचे ते. आणि आला ते वरीचे तांदूळ घेऊन आला. वरीचे तांदूळ घेऊन त्याला आता परत पाठवला आहे, म्हटलं ते दे आणि राजगिऱ्याचं पीठ घेऊन ये. त्याच्यामुळं आता मला परत ब आता बसावं लागतं आहे, माझा टाईमपास होतो आहे, अजून मशीन वगैरे सगळंच करायचं आहे, लावायची आहे मशीन कपड्याची आणि भाकरी बनवायची, भात वगैरे गरम करायचं आहे. तर अंशू इथे बसला आहे, आईस्क्रीम खातोय. होममेड आईस्क्रीम आहे, रात्री त्यानेच बनवलं ice cream, Oreo biscuit, Oreo बिस्किटाचे मोदक पण बनवलेले मागच्या वेळेस, आणि आता आईस्क्रीम बनवलं आहे, त्याचं त्यानंच बनवलं आहे. दोन छोटे पॅकेट असतात ओरिओचे, तर ते घेऊन आला होता. आणि ते ना लाटण्यानं सगळी बिस्किटं पॅकेट फोडायच्या अगोदरच सगळी कुटून घेतली, आतमध्ये एकदम बारीक भुगा केला आणि नंतर मग त्याच्यामध्ये तापवलेलं दूध होतं ना, ते थोडं थंड झालं होतं, ते ओतलं आणि त्याच्यामध्ये ना लाकडाचा चमचा होता, तर तो चमचा असा मध्ये उभा केला, त्याच्यामुळं मग ते आईस्क्रीमची स्टिक तयार झाली. आणि रात्री ठेवलेलं फ्रीझरमध्ये आणि आता छान छान असं सेट झाले आणि मस्त बनले. बघ दाखव.
आता थोडंसं वितळलंय.
तर घरच्या घरी होममेड आईस्क्रीम तयार झालं आहे. <laughs> किती रुपयात? पाच रुपयेमध्ये ना,
दहा.
दहा रुपयेमध्ये. आणि अंशुला ना तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, त्याने बनवलेलं ड्रॉइंग काढले, बोलतोय माझी ड्रॉइंग दाखव, ड्रॉइंग दाखव. तर त्याची आईस्क्रीम खाऊन झाली की मग त्याची ड्रॉइंगसुद्धा दाखवेन. आणि आता नीलची वाट बघते कधी येते राजगिऱ्याचं पीठ. मला भूक पण लागले, रात्री ना फक्त भातच खाल्लेला. आणि आता पण किती वाजलेत माहिती आहे, सव्वा एक झाला आहे. तर म्हटलं पटकन बनवून घेते, तर असा घोटाळा होऊन बसला आहे. आता पटकन तो आला की भाकरी बनवेन आणि मशीन लावणार कपड्याची आणि नंतर मग जेवणार. आणि पुढे काय आता जो काय व्हिडिओ असेल दिवसभराचा तो असेलच. आणलं का आता बरोबर? बघू, आता घेऊन आलाय, दाखव बेडेकर. आता आलेला आहे राजगिरा पीठ, बेडेकरचं आहे. तर चला आता मी भाकरी बनवून घेते. फायनली राजगिऱ्याचं पीठ मिळाले, वरीचे तांदूळ घेऊन आला होता. एवढा विसर भोळेपणा तर काय बघायलाच नको.
नाव आठवत नव्हतं.
चला फायनली मला आता राजगिऱ्याचं पीठ मिळाले. आता मी भाकरी बनवून घेते आणि बटाट्याची भाजी तर बनवून झालेलीच आहे. त्याच्या लक्षात राहिलं नाही काय आणायचं आहे ते, त्याच्यामुळे त्याला दोन वेळा जावं लागलं. पण असं कधी होत नाही, कधीतरी होतं. कधी कधी ना आपल्या मनामध्ये डोक्यात काहीतरी वेगळेच विचार चालू असतात ना, तर त्या धुंदीमध्ये कधी कधी विसरून जायला होतं. तर ठीक आहे. तर राजगिरा पिठाची भाकरी ना व्यवस्थित होते, जशी आपण ज्वारी भाकरीची भाकरी करतो ना तसंच ब बनते. पण जर हे पीठ चिकट नसेल ना तर गरम पाण्याने पीठ मळायचं, मग होऊन जाते. आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ही भाकरी चवीला लागते. आणि याच्या ना थालीपीठं वगैरे सुद्धा बनवतात, पुऱ्या बनवतात, पण मला ते नाही आवडत. भाकरी सोयीस्कर वाटते. तर भाकरी झालेली आहे, थोडी करपली पण, आणि उपवासाची बटाट्याची भाजीसुद्धा. तर जेवण वगैरे सगळं झालं. आणि नंतर ना थोड्या वेळाने हे अंशूची ड्रॉइंग आहे, अंशूनं काढलेली. तर हे कार्टूनमधलं कुठलं तरी कॅरेक्टर आहे, मला काय याचं नाव वगैरे काय माहीत नाही, पण तो असे कार्टूनमधले कॅरेक्टर जे असतात ना तर त्याची ड्रॉइंग करत असतो. त्याची ड्रॉइंग छान आहे, मस्त. वेगवेगळे ड्रॉइंग्स वगैरे काढत असतो तो. त्याने दोन कार्टून काढलेत, म्हणजे हे कॅरेक्टर काढलेले आहेत, खूप छान काढलेत मस्त असे. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा.
आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची ना ही रात्र आहे. आज थर्टी फर्स्ट आहे, सगळ्यांची जोरदार पार्टी चालू असेल आणि आमची पण पार्टी चालू आहे. काय पार्टी चालू आहे ते मी सांगते तुम्हाला. पार्टी जोरदार चालू असेल, मस्त सगळा नियोजन हे ते करून जोरदार पार्टी चालू असतील, कारण आज थर्टी फर्स्ट आहे आणि थोड्याच वेळाने ना दोन हजार पंचवीसचं आगमन होणार आहे. तर तो व्लॉग शूट करायला घेतलेला तर दुपारपर्यंतच केला आणि तिथून पुढं काय शूटच नाही केलं, राहूनच गेलं. आणि मग म्हटलं की आणि सकाळपासून पण काय केलं नाही. हां, मी सकाळी लाईव्ह आलेली, त्याच्यामुळे दुपारी लाईव्ह आलेली, तर त्याच्यामुळे ना मी आज व्हिडिओ पण अपलोड नव्हता केला आणि शूट पण काही केलेलं नव्हतं. तर आत्ता म्हटलं की चालू करावं. मस्त थर्टी फर्स्टच्या पार्ट्या वगैरे सगळीकडे चालू असतील सगळ्यांच्याच. आम्ही व्हेज माणसं, आमची पण पार्टी चालू आहे. तर आज आम्ही काय करतोय मी तुम्हाला किचनमध्ये जाऊन सांगतेच. तर थोडंफार साहित्य वगैरे आणायचं होतं डीमार्टमधून, तर सगळं घेऊन आलो आहे. इथे सगळा पसारा पडला आहे तो पण मी तुम्हाला दाखवते. तेलाचा कार्यक्रम कार्यक्रम नीलनं नील नीलच्या पप्पाने केलेला आहे. किटलीत तेल काढायचं होतं थोडंसं, जमिनीवर पण थोडीशी नदी वाहिलेली आहे, ती आता नीलनं पुसून काढले. तर चला, तेल पण गरम झाले आणि बर्गर करायचा होता, करायचाच आहे, पण ना बर्गरचे बन्स काही मिळाले नाहीत आणि मग ब्रेड आणलाय. ब्राऊन आहे का व्हाईट ब्रेड आहे. त्या ब्रेडचेच मी बर्गर कसे बनवते ना ते तुम्हाला दाखवते. जुगाडू काम चाललंय आमचं. आणि हे टिक्क्यासुद्धा ना मखेंच्या आणलेल्या आहेत आणि कारण सगळे डीमार्टमधूनच आणले, मी काही घरी आज काही बनवलेलं नाही आहे. तर आमची बर्गर पार्टी आज होणार आहे. सकाळी झुणका भाकरी होती, आता बर्गर पार्टी आहे. तर चला, तेल गरम झालंय, किचनमध्ये जाते. सगळा पसारा पडलाय, सगळे पसारा घेऊन बसलेत. आता हा सगळा पसारा उचलायचा. तुम्ही, तू, तू, नील साहेब, तुला.
तर हे आहेत चीज पिझ्झा फिंगर्स. म्हणजे हे याच्या आतमध्ये ना फक्त चीज आहे आणि थोडे चिली फ्लेक्स आहेत आणि हे फ्राय करायला मी घातलं आहे. आणि इथे आहेत बर्गरच्या टिक्क्या आणि ह्या छान आहेत, व्यवस्थित चव वगैरे आहे ह्याला. जर तुम्ही कधी बर्गर बनवणार असाल पटकन तर तुम्ही ह्या टिक्क्या यूज करू शकता. पण हे हे जे मी फ फ्राय करते ना चीजी पिझ्झा फिंगर्स, हे एवढे काही मला आवडले नाहीत, म्हणजे एवढे काही खास नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलामध्ये ना ते फुटत होते. चीज जे आहे त्याच्यातलं ते एकदम असं वर फुलून येत होतं आणि फुटत होते तेलामध्ये, अक्षरशः भीती वाटत होती की अंगावर उडत आहेत की काय. आणि चवीला पण एवढे काही खास नव्हते. डीपबरोबरसुद्धा काही एवढे चांगले लागले नाहीत. पण माझं सजेशन असेल तुम्हाला की घेऊ नका म्हणून, पण <laughs> तरीसुद्धा सांगेन की एकदा तुम्हाला ट्राय करायचं असेल तर नक्कीच तुम्ही घ्या. तर हे बघू शकता तुम्ही, मी फोडूनसुद्धा बघितलं तर आतमध्ये काहीच राहिलं नव्हतं, चीज बिलकुल नव्हतं, कारण सगळं चीज आहे ना ते फुटून फुटून ना सगळं तेलामध्ये आलं होतं. आणि जेव्हा मी फिंगर्स ते बाहेर काढले ना तर झारा सगळा त्या चीजनेच भरलेला होता. असो, तर आता ना मी बर्गर जी टिक्की होती ना बर्गरची, तर तीसुद्धा फ्राय करायला घातलेले आहेत चार. तर एका पॅकेटमध्ये सात की आठ होत्या, तर एकच पॅकेट मी फ्राय केला आणि नंतर मग आम्ही बर्गर बनवायला घेतले. तर नीलला सांगितलं होतं की डीप बनवून घे म्हणजे फटाफट होईल, कारण आता खूपच वेळ झालेला होता, अकराच्या पुढे टाईम निघून गेला होता. एक्झॅक्ट किती वाजले होते आता आठवत नाही आहे पण आणि दिवसभर आहे ना आम्ही इकडे तिकडे बाहेर पण होतो आणि दुसरी गोष्ट थोडंफार खाणं वगैरे झालेलं होतं. आणि मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगितलंसुद्धा होतं की दुधी भोपळ्याचे मी कोफ्ते करणार आहे, पण ना ते नाही बनवले कारण जास्त कोणाला भूक वगैरे नव्हती. तर म्हटलं की चला असंच शॉर्टकट काहीतरी बनवूया म्हणून आम्ही बर्गर बनवायचे ठरवले. पण ऐन वेळेस आम्हाला बर्गर बन भेटले नाहीत, त्याच्यामुळे मग मी ब्रेड आणला आणि असं काम चलाऊ <laughs> बर्गर बनवला. म्हणजे हा पण ना काय एवढा हे लागत नव्हता, टिक्की तर तीच होती, बर्गर ब बनच्याऐवजी फक्त ब्रेड होता. आणि जसा डीप मी करते बर्गरसाठी तसंच बनवलं तेव्हा तो छान लागत होता.
तर जेवण वगैरे झालंय, बराच वेळ झाला, बारा वाजून गेलेले आहेत. Happy New year सगळ्यांना. तसं तर तुम्हाला उद्याचा व्हिडिओ येणारच आहे आणि छान मस्त फ्रेश मूडमध्ये तुम्हाला Happy New year उद्या म्हणेन. आणि आता पण आता आहे ना बारा वाजून गेलेत आणि दिवसभर असं घरातली कामं म्हणा, नाही तर मग नंतर मी बाहेर पण गेले होते दिवसभर फिरून इकडे तिकडे. आणि हे आता हे सगळं स डीमार्टचं जे काय जे आपल्याला रेग्युलर लागतं साहित्य ते सगळं आणलेलं, तसंच पसारा पडला आहे. आता ते सगळं उचलून ठेवायचं आहे, किचन ओट्यावरचं पण आवरायचं आहे, भांडी घासायची आहेत आणि Happy New year झालं आहे, नवीन वर्ष चालू झालं आहे. पण ना खूप कंटाळा पण आला आहे, त्यासोबतच बाहेर फटाकडे बिटाकडे वाजत आहेत, पण कंटाळा आला ना की मग त्याच्यासमोर काहीच नसतं. त्याच्या तुम्हाला सकाळी ना छान एकदम फ्रेश मूड माझा असेल, मस्त छान फ्रेश मूडने आणि फ्रेशमध्ये तुम्हाला मी Happy New year करेन. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता ह्या व्हिडिओची इकडेच एंड करते. किती व्हिडिओ छोटा झाला मोठा झाला माहीत नाही आता, आणि छोटा मोठा जसा होता तसा साधा सिंपल असो. आजचा व्हिडिओ तुम्ही गोड मानून घ्या आणि याच मोडवरती मी तुम्हाला बाय बाय म्हणते. तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटेन तुम्हाला एक फ्रेश मूडमध्ये. आता मला खूप कंटाळा आला आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गुड नाईट.